Audio Jungle. Audio Jungle.
इतकं काम आहे. मी आता पहिले एम I D सीमधून घेतो. एम I D सीमध्ये प्रदूषण खूप मोठं आहे. ते प्रदूषण आजपर्यंत कोणत्याही नगराध्यक्षांना कंप्लीट केलं नाही किंवा कोणी लेटर लिहिलं नाही का माहीत नाही, मी तर माहीत नाही मला. तर मी पहिल्यांदा निवडून येईल समजा अध्यक्षपदासाठी, तर मी प्रदूषण हंड्रेड पर्सेंट बंद करण्यासाठी मला माझा जीव गेला तरी चालेल, पण मी उपोषण बसणार, हे माझं पहिलं वाक्य आहे. दुसरं इथं आहे तहसील ऑफिस आहे साहेब, इथं म्हातारे लोक असतात. मी त्या दिवशी एक व्हिडिओ टाकला माझ्या चॅनलवर राजेश श्रीखंडे नावाने, तर त्या चॅनल माझा चॅनल त्या याच्यात टाकला. एक म्हातारा बाबाजी होता, त्याला जाता येत नव्हतं. त्या बाबाजीला म्हणलं मी त्या याला खाली ये म्हणून, तो म्हणे मी इतकं मोठं घेऊन येऊ शकत नाही, म्हणजे तुम्ही पंचायत समिती जा. म्हणलं त्या बाबाजी चालूच शकत नाही, तर इथून पंचायत समिती तहसील ऑफिस असं करण्यापेक्षा खाली आणलं असतं ऑफिस, काफी खाली ऑफिस आणून टाकायला पाहिजे आधार सेतूचं. मी साहेबांना विनंती केली, साहेब तुम्ही खाली आणा म्हणून, पण ते काही येणार नाही. तर लिफ्ट लावायला पाहिजे, लिफ्ट लाईन तरी वर देता येईल ना, दोनपैकी काही करता येईल ना. असे अनेक विषय आहे इथं कमिशनरला खूप पेंडिंग आहे. हे पाहा नाही आता चिखला तिथं माणसं पडतात. तसाच एक आमच्या इथे ब्राह्मणीला एक लायब्ररी आहे. लायब्ररीसाठी मी रामेश्वर पानगडे साहेब होते सी ओ, त्यावेळेस मी खूप आंदोलन केलं, ओरडलो. त्या त्या माझ्या अथक परिश्रमाने त्यांनी फक्त रंग आणि फक्त खुर्च्या लावल्या. आणि कळमेश्वर लायब्ररी आहे साहेब, ती बंद आहे. ती ते पुस्तकं घ्या म्हणलं इथं टाका ना, माझ्यापासून का घ्यायचं घ्या, आम्ही पेपर चालू करून आमच्या लोकल बसू. पण ते लायब्ररीत करायला तयार नाही आहे लोक. ते चालू करा, शिवला फक्त पैसे पाहिजे, फंड असेल तर पैसे काम करतो, नाही तर शिव साहेब काम करत नाही. हा मी जाहीर बोलून आलो, मला माहीत आहे मी कुठं बोलून आलो. पण ते म्हणते आता पैसे येईन तेव्हा. अरे म्हणलं पैसे कुठं वाटायचं, म्हणलं पुस्तक गावातली लायब्ररी ओली होऊन झाली. आशिष बाबू देशमुखला मी नेलं होतं त्या लायब्ररीत, आम्ही पाहिली, त्यांनी म्हटलं ते पुस्तकं कुठे विल्हेवाट लावू, पण ते काही करत नाही, त्यांना गरज नाही अशा लोकांना. आणि एक मोठा मोठा रेल्वेचा पस्तीस ते चाळीस हजार लोकांचा विषय आहे रेल्वे पूल. रेल्वे पुलासाठी आम्ही शिवसेनेच्या विजू रघुवंशी आणि मी दोघं मिळून आम्ही आंदोलन केलं. त्या आंदोलनात आम्हाला बावनकुळे साहेब, चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री आमच्या इथे आले होते, त्यांनी सांगितलं की आम्ही हे करून देतो. आज दोन महिने होऊन झाले, पाच दिवस बाकी आहे तीस तारखेला, एकतीसला मी जाणार आहे त्यांच्याकडे आणि विचारणार, साहेब तुम्ही आम्हाला पुलाचं काय कुठपण झालं. त्यांनी पेपर जाहिरात दिली होती, एका छोट्याशा पेपर, कोणता लोकल पेपर असेल त्या पेपरमध्ये दिलं होतं की झालं म्हणून काम, पण बाकी लोक कोणत्या पेपरमध्ये आलं नाही. त्यामुळे मला जाणं आवश्यक आहे, त्यांना विचारणं आवश्यक आहे. आणि त्यांनी म्हटलं हे झालं आहे तर त्यांनी भूमिपूजन घ्या, नाही घेतलं तर आम्ही गावबंदी करणार नेत्याला, कोणची नेता असो, तो आशिषबाबू असो का चंद्रशेखर बावनकुळे असो का खासदार कोणी असो, एक्स वाय झेड जे बी असेल त्यांना आम्ही गावबंदी करू, म्हणजे बोर्ड लावू. आणि त्यांचं आम आमची ताकद नाही, माझ्या एकट्याची ताकद नाही गावबंदीसाठी, त्यांना पोलीस डिपार्टमेंट त्यांचा अधिकार आहे, पण मी बॅनर लावीन आणि हीच विनंती. आणि तुम्हाला सांगतो, नाही तर त्यांनी भूमिपूजन घ्यावं आणि आम्हाला पैसे दाखवा, आम्ही त्यांचं स्वागत करू. मोठमोठे जसे बोर्ड आम्ही गावबंदी लावणार होतो तर स्वागताचे बोर्ड लावू, हीच विनंती. आणि बोला.
कोणत्या कोणत्या कामाचा अडथळा निर्माण झालेला आहे आणि आतापर्यंत विकासचे कामं म्हटलं तर कोणता कोणता विकास आहे कळमेश्वर अं, ग्रामीण क्षेत्रात झालेले नाही आहे?
शंभर टक्के बावीसशे पन्नास जवळ जवळपास घरं अंदाजी. मला मी तर लिगल सांगू शकत नाही, कारण मी लिगल आहे नाही, पण बावीसशे पन्नास घरं असे आहे की ज्यांना रजिस्ट्री झाल्या नाही, टॅक्स पावती लागल्या नाही, त्या लोकांना रजिस्ट्री लावून द्यायचे काम आमचं आहे, नगर परिषदेचं काम आहे. त्यांना त्या लेआउटला एकोणीसशे ब्याण्णवपासून जो विकास आराखडा झाला नाही, मी त्यावेळेस आरा मागं आढावा घेतला होता. विकास म्हणजे आमदार साहेबांनी ह्या घेतलेली मिटिंग, त्यावेळेस मी बोललो, त्यावेळेस आमचे डॉक्टर राजू पोद्दार साहेब म्हणत होते की ब ब्याण्णवपासून आता दोन महिने होऊन जाईल, आज तीन चार महिने झाले. विकास आराखड्याचा विषय होता, त्यामुळे डेव्हलपमेंट झालं नाही. त्या विषयावर सर्व लेआउटवाले लोक बांधत आहे आणि त्यामुळे ते लोक बिचारे त्यांना सँक्शन मिळालं नाही लेआउटवाले, ते का करणार? त्यांनी प्लॉट विकून टाकले, नोटरीवर, साध्या नोटरीवर विकल्या आणि टॅक्स नाही, काही लोन नाही, पी एम के वायची योजनावर लागू होत नाही. शंभर रुपया पेपर, पाचशे रुपया पेपर होईल का नाही होणार, अशा लोकांचा अन्याय होत आहे.
अ, येत्या ऑक्टोबर नोव्हेंबरला निवडणुका होणार आहेत आणि आपलं नगराध्यक्षासाठी नाव सुरू आहे, काय सांगाल?
मी स्वतः उभा राहील. मी प- मी अभ्यास केला आहे, मी असं म्हणतो मी अभ्यास केला आणि पेपर कोणी देते आणि लोक जनता उत्तर देईल मला, मी नापास होईल किंवा पास होईल, लोक ठरवेल, मी नाही तो.
Audio Jungle. Audio Jungle.